माजी नगरसेविका अनिता साळवे यांच्या प्रयत्नाला यश. प्रभाग क्रमांक सव्वीस साठी मिळवले दोनशे एकोणतीस लक्ष रुपये. आमदार अनुराधा चव्हाण यांचे शिवप्रतिष्ठानतर्फे विशेष आभार व सत्कार व विकास कामाला सुरुवात.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
महाराज की जय.
या सर्व सन्मान्य अतिथी मान्यवरांचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत या ठिकाणी करत आहोत. अजिबात वाजवायचा नाही. हा हा हा, बाबा, महिला मंडळ बसून घ्या तुम्ही. थोराताई क्या बात, या या समोर या थोराताई. स्पेशली हा सत्कार
इथं समोर बघायचंय.
अनिताताई आणि शिवप्रतिष्ठानच्या सगळ्या टीमतर्फे या ठिकाणी होत आहे. सामाजिक कार्यामध्ये, धार्मिक कार्यामध्ये या शिवप्रतिष्ठानचं योगदान अतिशय सॅल्युटेबल आहे.
ओके, सारखा बरं का. ओके.
घ्या अशा सगळ्या म- महिला फोटो काढून. मी इकडे होते ते सगळे आपल्यासोबत.
ओके.
सर्वांनी चेअरवर बसावे.
बाय बाय मागून.
यांच्या हस्ते.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
या कार्यक्रमाचं प्रस्ताविक आपले चिकलठाणा मुकुंद.
करत असताना, कारण आपली राज्यामध्ये सत्ता आहे, केंद्रामध्ये आपली सत्ता आहे, त्यामुळे आपल्याकडे भरभरून निधी आणि सर्वांचं लक्ष आपल्या छत्रपतीमुळे आपल्याला निधीची कुठेच कमतरता पडणार नाही. पण आपल्याला आता देण्यासाठी सर्वजण पुढे आलेले आहेत. फक्त आपल्या नानांच्या माध्यमातून आपल्या इथे सर्वप्रथम कामाची सुरुवात झाली आणि नानांनी सांगितलं आपल्याला नऊशे रस्ते आपल्या या भागामध्ये आहेत आणि एवढ्या झपाट्यानं वाढत आहेत. नानाच्या पुढे जातील आपले रस्ते, एवढ्या झपाट्याने इथे आपल्या विकास होत आहे, घरं होत आहेत, प्लॉटिंग होत आहे, एक एक गल्ल्या एक एक रस्ते तयार होत आहेत. आणि या भागाकडे त्यानंतर आपली अमृत योजना आहे. अमृत योजनेच्या माध्यमातून ड्रेनेज लाईनची कामं अतिशय चांगले चांगल्या दर्जाचं ड्रेनेज लाईनचं सुद्धा काम आपल्या या भागामध्ये चालू आहे. त्या रस्त्याचं आत्ताच आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन झालं असं मी जाहीर करते.
पहिल्याच वर्षी ताईनं आपल्याला भरभरून निधी दिला, याच्यावर मी ताईचे धन्यवाद मानतो सगळ्यात पहिले. दुसरी गोष्ट, सगळ्या व्यासपीठ जे मला मा-, चाहणे, चाहणारे माणसं सगळे इथं आला, त्याच्यावर मी सगळ्याचे धन्यवाद मानतो. आपल्या वार्डात आजपासून रेल्वे पटरीचा ताई आम्हाला इतकं भीती झालेली आहे. कोणी म्हणतं पाचशे मीटर जाणार आहे, कोणी म्हणतं शंभर फूट जाणार आहे. का एकच नाही ताई तुम्हाला रेल्वे पटरीबद्दल तुम्ही त्या रेल्वे पटरीचा याला हे करा आणि ते त्यांचं मार्किंग करून घ्या, एवढंच बोलून समजतो. आणि ज्या माणसाचं घर गेलं त्या माणसाला पैसे भेटले पाहिजे असं हे करायला काय व्हायला लागलं, सातबाऱ्याचे नाव आहे त्याचे नाव आलेले आहे. तरीही आपण ताईचं प-, नांदेडला पत्र देऊन डी एम आरला फोन करून डी आर एमला फोन करून आपण सगळ्याला त्याची माहिती घेऊन किती फूट जाणार आहे काय आहे त्याची मार्किंग करा पहिल्या गोष्टी. दुसरी गोष्ट, आपल्याला तुम्ही भरभरून निधी दिला त्याच्यावर ताईचे मी धन्यवाद. तरीही आपल्या वॉर्डात पहिल्याच गोष्टी ताईनं चार कोटी रुपये निधी दिला, त्याच्यावर मी अजून धन्यवाद मानतो त्याचे. असे कधीही कोणा आमदारांना आता लोक फक्त बागेनानापासून चालू झालेला निधी, ह्याच्या पहिले कोणताही आमदार आला त्यानं एक रुपया सुद्धा दिला नाहीये. तरी आता बागेनानापासून निधी चालू झाला, बागेनाना सुद्धा भरभरून निधी दिला होता, पण काही कोपऱ्यात गेला होता. आणि आई ताई आता पुढं गोष्ट आता निधी देताना सगळ्या वार्डाचा विचार करा, प्रत्येक वा-, एरियातला एक एक रोड घ्या असं तुम्हाला मी सांगतो. एका ठिकाणचे सगळे रोड घेऊ नका असं मी तुम्हाला विनंती करतो. तरीही बरेचसे रोड घेतले ह्या वार्डात, आपण इकडे मुकुंदनगरला एकच रोड घेतला, तरी आम्ही काही राजनगरला जादा रोड गेल्यामुळे इकडे लोक मला भांडू राहिले. एवढं तुम्हाला असं करू नका, मला पुढं सगळ्याला शब्द दिलो. आणि आपण प्रत्येक गल्लीतला प्रत्येक एरियातला काही स-, याला घ्या, संविधान नगरला घ्या, काही मुकुंदनगरला घ्या, काही शनी मंदिरकडे घ्या, काही राजनगरला घ्या, काही बंबटनगरकडे घ्या, काही बायपासकडे घ्या, सगळीकडे रोड एक एक दोन दोन रोड घ्या, कोणाला राग येणार नाही असं सगळ्याला करा.
तरीही आपण आपली ड्रेनेज.
बुद्ध यार तर जगताप शाळेचा हा रस्ता एक कोटीचा आहे. सगळे परभणीवाले आई तर सगळे इथलो हा झाला. अजून भरपूर काही निधी आणायचा आहे, तर आपण सगळ्या ताईच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. कोणची दोन्ही ताई सारख्याच आहे, दोन्ही असल्या तरी ताईच आहे. माणसाला लाडक्या बहिणीलाच मतदान करा अशी माझी विनंती आहे. तरी या आपल्या वार्डात जे माणूस कामाचा आहे, कोणी येईल काही सांगन, आपल्या वार्डात दुसरं कोणी येतं, आपले कामं चालू आहे, दुसरं उद्घाटन करतात. अरे भाऊ असं काऊन करतो तू, स्वतः काही निधी आण, स्वतः उद्घाटन कर, असं मला म्हणायचं आहे. तरी जे आहे देवाभाऊन आपलं सगळं काम करत आहे, तरी आपण देवाभाऊच्या आशीर्वादानं आपण इथं आलेलो आहे. हे सगळे रस्ते देवाभाऊच्या आशीर्वादाने आले आणि या ताईच्या आशीर्वादाने आले. तरीही हा निधी हा पहिला निधी होता बागडे नानाचा. सगळ्यात पहिले काम चालू केलं असेल तर बागडे नाना केलं आपल्या वार्डात. भरपूर काही निधी बागडे नाना सुद्धा दिला. आणि ताईचं पहिले एकच वर्ष झालं, मागच्या तेवीस तारखेला, तेवीस तारखेला एक वर्ष झालं ताईनं चार कोटीचा निधी दिला, चार कोटीचा. आता तर कोण्या आमदारांनी दिला नव्हता, पहिल्याच वर्षात ताईनं चार कोटीचा निधी दिला. असंच बोलून पुस्तक असं प्रत्येक कामं करा आमचे. काही लाईटचे पोल राहिले, लाईन पुऱ्या झाल्या नाही, आता तुझ्या आशीर्वादात अमृत योजनामधून पुऱ्या लाईन झाल्या पाहिजे. एक थोडे राहिलेले असं ह्या महिन्यात पुऱ्या लाईन आवरणार आहे. तरी आपल्याला सांगतो इच्छितो, जे लाईट का पोल राहिला असेल ते पोलचं काम सुद्धा ताईनं दोनशे पोल मंजूर केले आहे. ज्याच्या गल्लीत पोल नाही ते लावण्यात येईल असं मी सांगतो. पुन्हा पुन्हा ताईला बोलून वेगळंच विनंती करतो, रेल्वे प्रशासनाला सांगून तेवढं मोजमाप करून त्याचं मार्किंग करून द्यावं आणि ज्याच्या मोबदला असेल त्याला मोबदला भेटण्याची तेवढी ताकद करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
लाख रुपये निधी ताईने पहिल्याच वर्षी आपल्या वार्डात चालू केला, त्याबद्दल मी ताईचं मनापासून आभार मानतो. आणि ताईला सुद्धा आपण सुद्धा या वर्षी येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला भारतीचं कमळ या ठिकाणी आपण निवडून आणू. म्हणून ताई, तुम्ही या वार्डाविषयी काही चिंता करायची गरज नाही. या वार्डात कधी शंभर टक्के कमळाचा झेंडा फडकणार आहे. तरी.
स्वागत या ठिकाणी लांगुडे सरांच्या हस्ते झालेले आहे. सरांना अशी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
आपल्या आपली शाळा ज्या मतदारसंघात आहेत त्या फुलम चव्हाण यांनी आज आपल्या शाळेला सदिच्छा भेट दिली. सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचं स्वागत करायचं तीन वेळा टाळ्या वाजवून. मी ताईंना सांगू इच्छितो, बाराशे पन्नास विद्यार्थी संख्या आहे. ताईंना विनंती की ताईंनी आपल्या शाळेसमोरचा रोड मंजूर करून दिला आणि लवकरच तो रोड मंजूर होईल, आदरणीय चालू होईल. आणि शाळेच्या इकडच्या बाजूचा थोडा रोड बाकी आहे. ताई, आमची विनंती.